मित्रांनो, ब्रम्हांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, बाळूमामांच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, गेली अनेक वर्ष आपली ही सेवा सुरू आहे, आपला हा प्रवास सुरू आहे आणि त्या प्रवासाचे तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात. आजपर्यंत मित्रांनो आपण मामा ज्या ज्या ठिकाणी गेले होते तिथं जाऊन आलो आणि ज्या ज्या लोकांना मामा भेटले होते, मामांची सेवा ज्या ज्या लोकांनी केली अशा सगळ्या लोकांना आपण भेटलो. आणि मित्रांनो खरंच मामांचे हे सवंगड्यांचे अनुभव ऐकून खरोखर मलाही इतकं सुंदर वाटलं, कारण मामांच्या विषयी जाणून घ्यायला फार म्हणजे फार चांगलं एक माध्यम मिळालं मला आणि ते तुमच्यापर्यंत पोचवायला इतका आनंद वाटला की सगळे स जे जे आपणासे ठावे ते ते इतरासे सांगावे, ते ते सकळासे सांगावे. तर हे सगळं पोचवण्यासाठी मी एक प्लॅटफॉर्म निवडलं, ते म्हणजे यूट्यूब. मित्रांनो, प्रत्येक सवंगड्यांच्या घरी जाऊन त्या ठिकाणी त्यांची मुलाखत घेऊन ते सगळं यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोचवायचा हा माझा प्रयत्न फार वर्षापासून सुरू आहे आणि त्याला तुम्ही खरंच खूप साथ देत आहात. आज एका नव्या ठिकाणी मी आलो आहे. मी आलो आहे इचलकरंजीमध्ये शारूबाई सुतार यांच्याकडे. मित्रांनो, आमच्या गडहिंग्लजमध्येच माझा ज्या क्लास ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी शेजारीच, माझ्या क्लासच्या शेजारीच एक ताई राहतात, सरोजनीताई सुतार. तर त्यांच्या घरी मी एकदा गेलो होतो आणि तिथं त्यांनी मला सांगितलं की माझी आई म्हणजे त्यांच्या आई ज्या आहेत त्या मामांच्याबरोबर होत्या आणि महत्त्वाचं म्हणजे काय, गंगूताईंच्याबरोबर त्यांनी बराच काळ घालवला आहे. म्हणजे मामांच्या बहीण ज्या गंगूताई, सत्यबाईंच्या आई जी गंगूताई आहेत त्यांच्याबरोबर त्यांनी बराच काळ घालवला होता असं त्यांनी मला सांगितलं. आणि त्यानंतर मग मी ठरवलं की इकडे यायचं, इचलकरंजीला येऊन मुलाखत घ्यायची. खरं तर मित्रांनो हे सगळं जुळवून यायला आता ह्यासाठी मला कुठलाही वेगळा प्रयत्न करावा लागला नाही. हे सगळं जुळून आणलं ते मामाने जुळवून आणलं, यासाठी मी असं म्हणतो कारण मित्रांनो माझा इकडे येण्याचा कोणताही उद्देश नव्हता. आणि असं असताना ताईंनी स्वतःच सांगितलं की असं असं माझी माझ्या आईंची मुलाखत घ्यायची आहे आणि मुलाखत घ्यायची असल्यानंतर आणि मित्रांनो खरंच मामा स्वतः ह्या गोष्टी घडवून आण आणालेत, नाहीतर एवढ्या लांबचा हा परिचय मला कधीच मिळाला नसता, ह्यांचा सुगाव मला कधीच लागला नसता.
बाळूमामा लवकर व्हायचं असले तर घे बुद्धी.
आणि मी आता आईंशी बोललो, इतकी सुंदर आणि एकदम सखोल अशी माहिती आहे त्यांच्याकडं.
तर ही सगळी माहिती मित्रांनो आता आपण या मुलाखतीच्याद्वारे जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्हाला हे जर व्हिडिओ वा आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा, खाली सबस्क्राईबचं बटन आहे आणि शेअर करा व्हिडिओ सगळ्यांना. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, आपला ब्रह्मांडनायक बाळूमामा हे पाक्षिक आपण सुरू केले, तर ते पाक्षिकसुद्धा सगळ्यांनी घरपोच मिळवा आणि त्यासाठी नंबर मी खाली देतो आहे. आणि मित्रांनो, आता शारूबाईंच्याकडून शारूबाई यांच्याकडून आपण सगळी माहिती जाणून घेऊया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं. आई नमस्कार. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळूमामाचं नाव घे.
हा.
बाळूमामाच्या नावानं चांगभलं म्हण.
मित्रांनो आई
बाळूमामाच्या नावाच्या अंगबला,
मित्रांनो आईंना जरा ऐकू येत नाही, त्यामुळं त्यांना
बाळूमामाच्या नावाच्या अंगबला. बाळूमामा मला आवाज द्या बाबा जरा.
<laughs>
होय.
मला सांगायचं आहे, मला तुमच्याविषयी मला सगळं सांगायचं आहे.
बाळूमामाच्या विषयी सगळं सांगायचं आहे असं म्हण. म्हण.
हां अच्छा बाळूमामा.
हा तो हा बाळूमामाच्या विषयी मला सगळं सांगायचं आहे असं.
हां सांगा. मला बाळूमामाचा विषय सगळा सांगायचा आहे. बाळूमामाच्या घरा गावात मी सोळा एक पाच वर्ष राहिलेले आहे बाळूमामाच्या घरात.
बर बर
मी बारमालच्या वकारेत कामाला जात होतो, वकारे तंबाखूच्या.
हम्म बर
त्यांचे बाण गंगूबाई मुकदमेन होते.
बर
त्यांचे बाण, त्याचं नाव माया, बन्याचं नाव गंगूबाई. माझ त्यांच्या रानात मी खुरपण केले, तंबाखूचं खोडं मोडून आलो, सगळं चिरून आलो, सगळं सगळं केलं मी.
बर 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 बर
काय बाया बन चांगलेलं आहे. काय मला ते बाळूमामा मला भाऊच आहे बघा.
बर
बाळूमामा त्याचे एक बन आहे का नाही, तसे मी बन आहे त्याचे.
हम्म
काय एक बन आहे ते, त्याचा मी उद्धार करतो सगळीकडे. मी अभंग म्हणून त्याचा दाखवतो दाखवतो.
हां.
बाळूमामा मला कसले ध्यान नाही, काही पोरासने काय नाही, कीर्तन भजन हरे भजन सगळं करायचं, दुसरं काय नाही, दुसरं काय नाही. काय सगळ्या माझ्या सगळ्या महाराज सदोक म्हणतोय, स्वतः मावशीचं डोकं चांगलं आहे म्हणतो महाराज. हम्म स्वतः मावशीचं डोकं चांगलं आहे
गंग
आणि काय सांग?
म्हणतोय.
गंगूताईंच्या विषयी विचारा.
माझा ना
गंगोताईचे ग गंगूआईच्या विषयी सांग.
गंगूआईचा विषय नवरा नाही, नाही पोरगे दोन पोरेच आहेत त्याला. ते पोरगे सुद्धा कामाला तेथच होते, तेथच माझ्या बरोबरच कामाला होते. बाळूमामाला दिले का नाही ते पोरगे कामाला तेथच होते. काय ते ह्याच्यासारखेच होते, ह्याच्यासारखेच उंच आणि तसेच काय
बर बर. खाली हे करून जाशील, जा जा खाली खाली बाहेर बघून.
मग तर जरा एका तंबाखूचं काम केलं. बाळूमामाच्या रानात भरमलच्या शेताला लागून पाच मजली बंगला भरमलचा.
हां
त्या भरमल बघायचा तिथनं वरनं गॅलरीतनं, हे त्याचे पट्टे नाही हे त्याचे पट्टे बाळूमामाचे.
हां हां हां.
चार बायका जाऊन आम्ही खुरपण करीत येतो येत होतो, खोडा मोडून खुरपण करून येत होतो.
बर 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 बर.
मग गंगूमावशी म्हणाय, गंगू अक्का म्हणायचे, शारा सुट्टे झाले, जा घरी जावा तुम्ही, मी हजेरी लावतो, हजेरी लावतो.
हां हां. बर.
ह्या पोराला पोटात एवढं तर पोटात दुखलं तर कोणाला तो काय सांगू नकोस, मी ओळखतो म्हणायला.
हां हां हां
तुझा तंबाखूचा एवढा एवढा गोपा, लोकांचा एवढं एवढं गोपा.
हां हां
काय ते फिरत यायचे, बघायचे आणि बघायचे आणि तिथनंच असे म्हणायचे, असून दे.
हां हां
सुटे बाराला सुटे झाले ते येऊ नकोस, घरी राहा, मी लावतो हजरे.
हां.
यायचे परत बायका जेवण गेल्या दोन तीन वाजता हाळ्या मारायच्या मला, शाराबाई एके म्हणून.
बर.
तर पोरे आमच्या ह्या म्हणायच्या, पोरे आया आमची डिलिव्हरी झाली म्हणून सांगायच्या पोरे.
हां हां.
ते हजेरी लावत होते.
बर.
कोण? गंगूमावशी.
हां.
काय गंगू हज हजेरी लावत होते एवढं
गंगूताई यायच्या तुमच्या? हां
गंगोई तुझ्याबरोबर बोलायची, चालायची, चालाय हां बोलणार.
बोलायचे, माझ्या संगट बोलायचे, मला चांगलं करायचे ते.
हां
मला माझा हाल असायचं, पोरं लय पाच सहा पोरं हाल असायचा.
हां हां.
मग चांगलं करायचं, कोणाला सांगू नकोस, मी ओळखतो म्हणायचे, जा घरे आणि मी ओळखतो, हजेरी लावतो म्हणायचे तुझे बरमलच्या वगैरे. एवढं काम केलं मग सोळा सतरा अठरा वर्ष काम केलं. आमचा नवरा इकडं आल्यावरच ह्या पोरगीला घेऊन आला इकडं आणि मी घरात राहिलो.
दिसायला कसे होते गंग गंगोताई दिसायला कशा होत्या?
गंगूताई दिसायला कशी होती?
आ
गंगू गंगूआई दिसायला कशी होती?
दिसायला उंच उंच गोरे पण देखणे लय वय आणि लेख बी देखणे.
बर. हां.
आता या पिक्चरात दाखवतात का नाही असं.
ले लेकीचं नाव काय?
अरे बाळ माया
लेकीचं नाव काय? लेकीचं नाव विचारा गंगोताईंच्या.
गंगूताईच्या लेकीचं नाव काय?
माया माया
त्यावेळेला माया म्हणत आणि
आणि दुसऱ्या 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 लेकीचं?
लेख
दुसऱ्या लेकीचं?
दुसऱ्या लेकीच्या तिथं नाही, ते दुसऱ्या गावात होते ते.
तिचं नाव लक्षात नाही तुझ्या?
नाही नाही मग ते ते आमच्याबरोबर कामाला असायचे धाकटे, हे बाळूमामाला दिलेले.
हां हां. बर.
मग मग त्याचा माया त्याला हे नाही, गंगामावशीला हे नव्हतं, नवरा नव्हता.
ते ते मामा मामांना दिलेले नाव काय त्याचं? माया. हां हां.
दोन पोरे जतन करून बाया बा भावाबसे राहिले ते ते राहिले ते.
बर.
मग हे त्याच्या चुलत भावाचं, हे त्याचं, हे जन्मलं तिथं
हां हां.
मग तू कोणाच्या घरात राहायला होतीस? बाळूमामाच्या काय त्यांच्या भावाच्या घरात?
त्यांच्या भावाच्या घरात, आरबाळ्याच्या घरात.
तुम्ही राहायला होतासा?
काय हा आरबाळ्याच्या घरात. कुठं? त्यांच्या देवापाशी.
हां
काय पेरोबाचं देवळ आहे का नाही तिथं.
हां हां हां.
म्हणजे असं जायचं, हे इथं वाटावर रस्त्यावरच.
बर.
काय त्याचं त्याचं राहायचं मी.
बर बर
काय आणि पाठीमागं इकडं रस्त्याला वकार होते.
बर.
आमचे सासू मुलाला झाकून घेऊन यायचे याला पाजायला, ह्याला पाजायला.
हां. बर बर.
ते गंगू मावशी म्हणायचे तीन वेळ पाजान.
म्हणा, बाळूमामा तुला काय म्हणत होते?
मला स्वतः मावशे त्या आमच्या दादला काम करीत होता का नाही
स्वतः.
हां हां हां.
बाळमामाचं, स जणग्याचं, वनशेट्याचं, पाटलाचं, रामगुण पाटलाचं, ज जैनांचे कलाजांचं कामं करीत होतं का नाही त्या बायका मला.
हां हां. हां हां
बस सुटे झाले की कलाजाचे मोरवा कसे म्हणायचे शहरा इकडे. काय बाथरूममध्ये जायचं, हे अंगावलं लुगडं तिनं ठेवायचं आणि हे लुगडं त्याचं ठेवायचं, ते लुगडं गुंडाळून घ्यायचं, काय घ्यायचं आणि तळा आहे पाठीमागं, त्या तळ्याचं पाणी खर्चाला सगळं भरून यायचे मी दोन बॅरेला यायचे.
हां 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 हां. हां हां. हां
मग तवर हे पोरासने कन्या ताक भाकरे तुकडा काय असेल तेवढा डबा भरून ठेवायचे.
हां हां.
जा पोरासने वाढ आणि तो ये मग म्हणायचे. चांगले नाही ते मला सांभाळायचे त्यांना चांगले चांगले म्हणून.
गंगोताईंजवळ कधी भांडलासा काय विचारा?
हा
गंगूताई संग कधी भांडणं झाल्यात काय तुझे?
नाही कधी कधी नाही, कधीच नाही
नाही.
कसे होते? रागीट होते काय स्वभावानं कसे होते?
कधी.
स्वभावान कशी होती गंगूताई?
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.